बंधनांनी जोडता आलं नाही तरी काही माणसं स्पंदनांनी आपल्यासोबत कायमची जोडली जातात. जितकं नातं जवळचं तितकं जास्त प्रेम आणि तेवढाच रागही. जेवढं घट्ट नातं तेवढे तीव्र मानापान. परक्या माणसाला आपलं प्रेमही देणं लागत नाही, तसंच रागही. कित्येकदा कडाडून एकमेकांशी भांडलो, एकमेकांना सोडून नाही कुठेच रमलो. आवडत्या व्यक्तीच्या सहवासात किती वेळ गेला कळत नाही. त्याच आवडत्या व्यक्तीच्या प्रतीक्षेत काळ नकोसा वाटतो. आपल्या भोवती आपल्याच चॉईसची माणसं आहेत हा आनंद वेगळाच असतो. जगातला सर्वोच्च आनंद निर्भयतेत आहे आणि माणसाला निर्भय करण्याचं सामर्थ्य फक्त प्रेमात आहे. वासनेशिवाय प्रेम ह्याचा अनुभव प्रत्येक माणसाला उभ्या आयुष्यात एकदा तरी यावाच. ती एक अमोघ शक्ती आहे. उदंड प्रेम करावं आणि दुसऱ्यावर प्रचंड विश्वास ठेवावा. चांगुलपणाने वागण्याने स्पर्धा कमी असते, तेव्हा त्या मार्गाने जावं.